फायनली मित्रांनो, आपण तालुका bhiwandi, जिल्हा ठाणे आणि गावाचं नाव आहे Marathpada या ठिकाणी आपण शेवटी फायनल येऊन पोहोचलेलो आहोत. आणि माझ्या पाठीमागे तुम्हाला दिसत असेल हे आहे आपल्या छत्रपतींचं, आपल्या अखंड हिंदुस्थानचा, महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मंदिरामध्ये आपण आता फायनल येऊन पोहोचलेलो आहोत. तर आपण जाऊया थोड्या थोड्या मंदिरामध्ये आणि परिसर बघून घ्या, इतकं सुंदर वाटतंय, फार छान वाटतंय. खालीच काढूया, शॉर्टकट का.
अरुण योगीराज जे आंतरराष्ट्रीय दर्जाचे शिल्पकार आहेत. नाव ऐकून घ्या परत हा, अरुण योगीराज आंतरराष्ट्रीय दर्जाचे शिल्पकार, ज्यांनी रामलल्लाची मूर्ती घडवली. योगायोगाने शि- छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती सुद्धा त्यांनीच घडवलेली आहे इथे. आणि कृष्णशिला म्हणून दगड आहे जे आपल्या महाराष्ट्रात सापडत नाही, कर्नाटकमधून आणलेला आहे. प्रचंड दगड दगड वापरलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, आपल्या समोर जे बघितले असतील ना तुम्ही, ते दोन तोफा आहेत बघा, त्या ओरिजिनल आहेत. तो प्रश्न पडला असेल का आता कुठे, तर म्हणजे ते इकडे पुढे मेट्रोचं काम चालू आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. महादेव.
आस्ते कदम महास्ते कदम महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंतस सिंहासनाधीश्वर महाराज धीराज राजा शिवछत्रपती महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा हर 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 जय भवानी, जय भवानी. धन्यवाद. महाराष्ट्र जय जय महाराष्ट्र माझा आपण थोडंसं एक कडवं गाणार आहोत, तर तुम्ही सुद्धा आमच्यासोबत बोलू शकता.
जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. देवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एक कणाचे भरती पाणी मातीच्या घागरिया, भीमदडीच्या तटानाया तटानाया यमुनेचे पाणी माझा, जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीतीना तुझे मुळी गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब रे ती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो, शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय महाराष्ट्र. धन्यवाद. आणि आम्हाला जी संधी दिली बोलण्यासाठी तुम्हाला thank you ताई,
धन्यवाद.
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 मराठीमध्ये पण लिहिले आहेत आणि इंग्लिशमध्ये पण माहिती लिहिली आहे.
So please do not touch the glass. कृपया काचेला हात लावू नये. बघा व्यवस्थित. चला. वेदा नाही नाही कळला.
नाही कळला वेदा नाही नाही कळला.
नाही कळला.
ते आपले राजांचे राजांचे वडील
बाजी मावळे आम्हाला नाही कोणाची. जय जय शिवाजी.
शहाजीराजे मालोजीराजे भोसले, ज्यांच्या पोटी असा एक बाळ जन्मला, ज्यांनी अखंड असा इतिहास घडवलेला आहे.
यांना इतिहास घडविला
आणि तो इतिहास पाहण्यासाठी आज दूर दूरची लोक या bhiwandi तालुक्यामध्ये मराठेपाड्यामध्ये गावात येत आहेत
की छत्रपती शिवाजी महाराज हे सगळ्यांचं ऊर्जा स्रोत आहे, ज्यांच्याकडनं आम्हाला प्रेरणा मिळते, एक शक्ती मिळते, असं हे आमचं दैवत आहे.
आणि प्रेरणा मिळते. आणि आपला सगळ्यां आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे की आपण महाराष्ट्रात या मराठी मातीत जन्माला आलो आणि आम्हाला अभिमान नाही तर माज आहे मराठी असल्या असल्याचा.
जन्माला आलो.
तर चला पुढे.
नक्कीच.
शिवरायांचा जन्म
शिवरायांचा जन्म तो आपल्या शिवनेरी किल्ल्यावर झाला होता. म्हणजे अगदी सुरुवातीपासून हा इतिहास मांडलेला आहे.
त्यांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झालेला सोळाशे तीस
हा,
झुलवा
साली.
सोळाशे तीस.
पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
पाळणा जाळ शिवाजीचा झुळवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
छत्रपती
हे आपल्या महाराजांवर लहानपणी जे शिवसंस्कार केले जायचे त्याचं हे प्रतिकृती दाखवलेलं आहे. म्हणजे रामायण महाभारत यांच्यामधले जी पारायणे त्यांना शिकवली जायची त्याचं हे प्रतिकृती आहे.
ते सांगा की सांगा ना.
बोला बोला ना, बोला बोला ना.
नाही बघा, ह्या आपल्या जिजाऊ आहेत, आपल्या शिवबांच्या पहिल्या शिक्षिका, ज्यांनी त्यांना चांगले संस्कार दिले, ज्यांनी घडवलं, त्यांनी शिकवलं. तर अर्थात बाजूला तुम्ही बघत असतील की त्यांना दानपट्टा कसा चालवायचा ते शिकवणारे त्यांचे शिक्षक आपले शिवराय हे संस्कृतमध्ये अतिशय उत्तम होते, हुशार होते, असे हे आपले शिवाजी महाराज.
तर तुम्ही बघालच इकडे की हे रायरेश्वराचं मंदिर आहे आणि या राय रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्याची ज्यांनी शपथ घेतली असे हे आपले शिवाजी महाराज आणि त्यांचे मावळे.
दादाजी
तर बघा, रायरेश्वराच्या पिंडीवर त्यांनी स्वराज्याची शपथ घेतलेली आहे.
म्हणून आणि तेव्हा त्यांचं वय अवघं सोळा वर्ष होतं.
हे राज्य व्हावे ही स्त्रीची इच्छा.
सोळा वर्ष होती
म्हणजे सांगताना सुद्धा माझ्या अंगावर काटे येतात अक्षरशः. सोळा वर्षी आपले मुलं इकडे तिकडे आता जर बघितलं आपण तर तेवढी जबाबदारी ते घेत नाहीत, पण सोळा वर्षी स्वराज्याचं हिंदवी स्वराज्याची स्थापना करणं त्यावेळी म्हणजे खरंच महाराजांना खरोखर मुजरा आहे, मानाचा मुजरा आहे महाराजांना.
या ह्या खरंच मानाचा मुजरा की एवढ्या तरुण वयातच त्यांनी स्वराज्याचा ध्यास मनी घेतला, स्वतःचा नाही तर इतरांचा विचार केला, असे आमचे छत्रपती शिवाजी महाराज.
हर हर
मा
महादेव, जय शिवाजी.
जय भवानी.
तर या ठिकाणी या प्रतिकृतीमध्ये आपल्याला दिसेल की आपली महाराष्ट्राची जी कुलस्वामिनी आहे तुळजाभवानी, त्या देवीच्या हस्ते आपल्याला महाराजांना तुम्ही भवानी तलवार देताना दिसतेत आणि याच तलवारीच्या सहाय्याने महाराजांनी जो इतिहास घडवला तो आपल्या सर्वांना माहितीच आहे. तरी ही आहे भवानी देता भवानी तलवार.
बघा, आपल्याला कल्पना आहेच की खूपच तरुण वयात अगदी अवघ्या सोळाव्या वर्षी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली आणि त्यानंतर त्यांना ही कल्पना होती की दिल्लीचे मुघल बादशाह आणि विजापूरचे आदिलशाह सुलतान आणि गोव्याचे पोर्तुगीज ह्यांनी सगळ्यांनी काबीज केलं, महाराष्ट्रावर कब्जा केला होता आणि म्हणून त्यांनी ठरवलं या लहान वयातच की आपण पहिला तोरणा किल्ला काबीज करायचा आणि तोच हा किल्ला जो तोरणा किल्ला आहे हा किल्ला त्यांनी काबीज केलेला आहे.
सोळाव्या वर्षी महाराष्ट्रावर महाराष्ट्राच्या
हा पहिला किल्ला त्यांनी तोरणा किल्ला काबीज केलेला आहे.
आणि जो आहे पुण्यामध्ये. तर महाराजांनी सोळा वर्षी जो पहिला किल्ला तोरणा जो का काबीज केला तो आहे तोरणा आणि तो आहे पुण्यामध्ये.
तुम्ही बघतच असाल की इथे आपले शिवाजी महाराज आपल्या सवंगड्यांसह आहेत आणि इथे ते गनिमी कावा कसा करायचा आणि गनिमी काव्यातून आपलं स्वराज्य कसं आपण मिळवायचं ह्याची चर्चा करत आहेत.
हम्म. सोन्याचा फाळ असणारा प्रतापगडाच्या पायथ्याशी महाराजांनी जो अफजल खानाचा वध केला त्याची प्रतिकृती आहे, जो सातारा वाई या ठिकाणी आहे.
हा हा त्याचा आपल्या सय्यद बंडा.
हा.
तुम्ही बघालच की इथे कसं अफजल खानाला गनिमी काव्याने आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी मारलेलं आहे. आणि त्यांच्या बाजूला तुम्ही बघत असाल की जीवाही त्यांच्या सोबतीला आहे.
हम्म.
जीवा इथे त्यांच्या सोबतीला आहेत. आणि या जीवानीच जेव्हा सय्यद बंडांनी पुढे होऊन जेव्हा शिवरायांवर आपल्या हल्ला करण्याचा प्रयत्न केला, त्याच वेळेला जीवांनी त्याचा हात कापलेला आहे.
जीवा महाला नाही का, हा
हे आहे सय्या सय्यद बंडा.
काय झालं, हा जेव्हा अफजल खान आणि शिवाजी मा वाचला शिवा, जेव्हा अफजल खान आणि शिवाजी महाराज यांचं जेव्हा तंबूमध्ये बोल बोलणी चालू होती तेव्हा मा अफजल खानाने महाराजांचा विश्वासघात करून त्यांना मारण्याचा प्रयत्न केला आणि मग महाराजांनी जी वाघनखे आहे ती त्यांच्या पोटामध्ये रोपली आणि मग त्याच्यानंतर दगा हो गया दगा हो गया असा जेव्हा अफजल खान ओरडला त्याच्यानंतर बाहेरून सय्यद बंडा धावत आला आणि सय्यद बंडाने महाराजांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला.
म्हणून म्हणतात की होता जीवा म्हणून वाचला शिवा.
त्याच वेळेला जीवा महाला जो महाराजांचा अंगरक्षक होता त्यांनी सय्यद बंडाचा हात बघा या ठिकाणी दिसतो तुम्हाला वरच्यावर कापून टाकला आणि म्हणूनच इतिहासामध्ये असं म्हटलं जातं की होता जीवा म्हणून वाचला शिवा, तर ते ह्यासाठीच आहे. पुरातनकालीन जे काही हत्यारं होती पुरातनकालीन ती सगळी या ठिकाणी दाखवलेली आहेत. तुम्हाला माहिती आहे की ज्या आग्र्यामध्ये मिठाईच्या पेटातून जे पसार झाले त्यासाठी ज्या सैनिकाची मदत झाली, ज्या मावळ्याची मदत झाली, ते हे वीर शिवा हुबेहूब महाराजांसारखे दिसत होते, म्हणून त्यांना या मिठाईच्या पेटामध्ये बसवून नंतर मग महाराजांना वेगळ्या मार्गे पाठवण्यात आले. तर त्यासाठी जी महत्त्वाचा मावळा होता ते होते वीर शिवा काशीद, बाजीप्रभू देशपांडे, पावनखिंड. पुण्यामध्ये लाल महाल येथे जे शाहिस्ते खानाची बोटं कापली ती प्रतिकृती. मुरारबाजी देशपांडे. महाराजांच्या अष्टप्रधान मधलं मधलं जे सगळ्यात महत्त्वाचं होतं गुप्तहेर बहिर्जी नाईक, म्हणजे ज्यांना ओळखणं फार कठीण होतं, वेषांतर करणं किंवा गुप्त माहिती आणणं, यांची सगळी मोठी जबाबदारी जी अखंडपणे पार पडली ते बहिर्जी नाईक. आग्र्याहून सुटका.
अष्टप्रधान मंडळ.
थांबा, ह्याचा फोटो काढू.
बरं, हा हिरोजी इंदुलकर म्हणजे आपल्या मालवणमध्ये जो सिंधुदुर्ग आहे किल्ला, त्याचं जे स्थायी आताच्या भाषेमध्ये आपण ज्याला आर्किटेक्चर म्हणतो, स्थापत्यशास्त्र, त्या महाराजांचे सर्वात जवळचे आणि जी जबाबदारी पार पडली ते हिरोजी इंदुलकर या प्रतिकृतीमध्ये.
ह्याने हत्तीची सोंड कापलेली ना.
हा येसाजी खान.
ह्यानेच ना हत्तीची सोंड कापलेली. हिस्ट्रीच्या हर एक बुकामध्ये दिलेलं आहे की ह्याने खूप मोठा
म्हणजे कुतुबशाह बोलतो की शिवरायांच्या सेनेमध्ये हत्ती नाही, तर हत्तीसारखा हत्तीच्या तोडीचा माणूस आमच्याकडे आहे. मग त्यांनी त्याच्याशी झुंजला तो.
सोंडच कापलेली डायरेक्ट
बघूया तुझ्या तोडीचा आहे ना, मग दाखवतो. त्याने हा हत्तीसमोर याला उभा केला.
हो ना, हत्ती सोबत लढाई केली.
हा हा
आणि त्याला पराजित केलेला.
हा असं किल्ल्यावर राहिलेली वरती अडकलेली ती
हिरकणी.
मी आत्ताच हीच आ, हीच स्टोरी मुलांना दोन दिवसापूर्वी सांगितली शाळेत.
कडा उतरून खाली आली. हा हा पिक्चर पण आहे ना याच्यावर.
हिरकणी मुलासाठी ती पूर्ण असा किल्ला उतरून आली.
संभाजी महाराज.
तर मित्रांनो, आपण जी मूर्ती बघितली महाराजांची, ती कृष्णशिला नावाचा दगड आहे जो आपल्या महाराष्ट्रात सापडत नाही. तो आणलेला आहे कर्नाटकवरून आणि त्याची जी रचना केलेली आहे ते अरुण योगीराज आहेत, ज्यांनी आपण तुम्हाला माहिती असेल की रामलल्लाची म्हणजे अयोध्यामध्ये जी मूर्ती आहे रामलल्लाची, आंतरराष्ट्रीय दर्जाचे जे शिल्पकार आहेत अरुण योगीराज, त्यांनी ती मूर्ती घडवलेली आहे. आणि हा सगळा जो तुम्ही परिसर बघताय, हा सगळा परिसर आहे शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष राजूभाऊ चौधरी यांनी संपूर्ण परिसर जवळ हा जवळजवळ साडेसहा एकरचा आहे आणि त्यांनी दीड एकर परिसरामध्ये हा संपूर्ण तुम्हाला दिसेल की किल्ला स्वरूप या मंदिराला दिलेला आहे, जेणेकरून आपण महाराजांचं जेव्हा दर्शन घ्यायला येऊ तेव्हा दर्शन घेताना आपल्याला असं वाटेल की आपण जणू काही एका किल्ल्यामध्येच फिरतोय. तर तर खरोखर हॅट्स ऑफ टू राजूभाऊ चौधरी आणि ज्यांनी ज्यांनी या सगळ्यांनी मेहनत घेतलेली या मंदिरासाठी त्यांना खरोखर एक मानाचा मुद्रा आहे. शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष राजूभाऊ चौधरी यांनी या मंदिराचं हे भूमिपूजन आहे. भूमिपूजन झालं होतं, आपल्या सर्वांना माहिती आहे की जो कोरोना काळ आला होता त्या कोरोना काळामध्ये त्याच्या आधी या मंदिराचं भूमिपूजन झालं होतं आणि त्या कोरोना काळामध्ये जे राजूभाऊ चौधरी जे शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष आहेत त्यांचे भाऊ आणि आई या कोरोना काळामध्ये निधन पावले आणि तरीसुद्धा राजूभाऊ चौधरी यांनी कुठल्या प्रकारची हार न मानता त्यांनी जे काम हाती घेतलं होते ते लिलिया पेललं आणि या मंदिराचं बांधकाम त्यांनी पूर्ण करून दाखवलं आणि फेब्रुवारीपासून हे मंदिर सर्वांसाठी खुलं झालं. तर या राजूभाऊ चौधरी आणि त्यांना ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या सर्वांना आपण एकदा मानाचा मुद्रा करूया, मानाचा मुद्रा देऊया. त्यांना सगळ्यांना मी दंडवत प्रणामसुद्धा करतो, कारण हे इतकं काम करणं सोपं नाही मित्रांनो. फक्त आपण येतो एक दीड तास दोन तास आपण सगळं बघतो आणि जातो, पण ह्याच्या मागची जी अफाट मेहनत आहे, कित्येक वर्षाची मेहनत आहे, ती मेहनत इकडे आपल्याला दिसते. तर पुन्हा एकदा मी त्यांचे सर्वांचे हार्दिक अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी आता आपण व्हिडिओ स्टॉप करूया. तर हा आपला सकाळचा सकाळपासूनचा हा सगळा व्हिडिओ होता, ज्याच्यामध्ये आपण वज्रेश्वरी, गणेशपुरी, प्रतिशिर्डी आणि शेवटी आपलं सगळ्यांचं महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या दर्शनासाठी आपण इकडे आलो, जो Marathpada आहे, तालुका bhiwandi, जिल्हा ठाणे. तर ही सगळी माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला मित्रांनो मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा R C vlogs.